I don't understand why you're taking
Hello guys, welcome back to my new vlog. तर गाईज, आता आपण चाललेलो आहोत अं, मम्मीच्या मावशीकडे आणि आपण तिथे <laughs> सगळेजण चाललेत आणि आता जाऊया आपण. ह्यांनी लय टाइम लावला. आलोय आम्ही किती बारा वाजता आलोय. यांनी एक तास इथे तयारी करायला लावला आणि आम्हाला कॉल करून सारखे बोलवत होते. काय मायरा? बघा नाही, आमचे लोक निघता निघत नाही ना मायरा. आपण आता एवढे लोक खाली आलोय, पण आता ड्रायव्हरच नाही आला तर आपण तरी काय करणार खाली येऊन? आपल्या हिरोईने आलेल्या आहेत एवढा मेकअप करून. माणसामुळे टाइम होतोय, कारण हा <laughs> ब्लूटूथ पण विसरून आलाय <laughs> आणि सगळं दोनदा फेऱ्या मारायला होत्या सर्वांना. काय रे?
Two thousand years later.
Finally निघालो बाबा या माणसामुळे. लय टाइमपास करून शेवटी निघालो. तर आता आम्ही थांबलोय सी एन जी भरायला आणि हे सगळेजण खात आहेत बघा. मामी तिथे सी एन जीला खूप लाईन आहे म्हणून आम्ही इथे दमून इथे बसलो आम्ही सगळे. सी एन जी वगैरे भरली आणि आता इथे आपलाच ब्लॉग लावलाय मामानी आणि आपण बघत बघत चाललेलो आहोत. येडा आहे काय माहिती आहे कायला यांना मिठाईचं दुकान समजून उतरवलं. फुकटची यांची फेरी फुकट गेलेली. तेव्हा गेले हे लोक पटापटा बघतात तर मिठाई तिथे लॉल झालेला आहे रे. डांगडा का डांगडा का. फायनली आपल्याला इथे मिठाईचं दुकान भेटलेलं आहे. आता आपण आताच उतरलो इथे.
केस इकडे तिकडे.
आपल्याला मामा घ्यायला आलाय. आईला जाम एक्सायटेड आहे आई त्या बहिणीकडे जायला. आम्ही किती फास्ट चालतोय माहिती आहे काय डोंगरावरती. किती वर्षांनी आलो आई? मी तर एकदम लहान असताना आलेली डोंगरावरती. हे बघ, हे लोक बघ किती फास्ट चालतात. गाईच, आम्ही सात वर्षांनी आलो. सात वर्षांनी इथं माहिती आहे, सात वर्षांनी ह्यो डोंगर चढतो.
डोंगरावर पण नाही आलेली.
हे बघ, आई आमची ट्रॅकिंग करते. आम्हाला नंतर हा मामा पण पिकअप करायला आला आणि हा मामा फक्त क्रेडिट घ्यायला. वा कोटा. गाईज, आज आई येते. दमलो, दम लागला. कसला भारी आहे.
Direct injection.
गाईज, आताच आपला जेवण वगैरे झालाय. अजून हे लोक अजून जेवत आहेत. हा व्ही I P माणूसाला ना वरती बसून जेवावं लागतं, तर काय बोलणार आपण? तो काय बोलला माहिती आहे की माझं रक्त पिलंय मामीनी, सारखी मला डोका खाते. आधी आमचा मामा होता मस्त जाडा होता. तर इथं उरण धक्क्यावर मामा नेतो आपल्याला धक्क्यावर. मोरा जे काय जेट्टी ना,
मोरा धक्का, हा मोरा जेट्टी.
मी वाचलं तिथे पाठी कसलं भारी आहे माहिती.
इथेच कुठेतरी असेल, मला आता कलर नाही तिथं आठवत प्रश्न.
काय ते बघा. काय
काढायला बघ, ते बघ खाणारे चोर, मच्छी खाणारे चोर.
कसले हे आहेत बघ.
ब्लू वाले कसले उचलले डायरेक्ट. ब्लू वाले कसे येतात रे?
बारीकच आहेत.
छोट्या पोरांच्या.
छोटी मच्छी ती वाली घेऊया आपण.
कस
पण जाता जाता मरायला नको ती.
आता आपण परत चाललोय. मामा वगैरे परत येतात तिथं, तर परत त्यांना समजणार नाही म्हणून परत त्यांना आणायला चाललोय आम्ही. गाईज, हा ना माणूस आलेला आहे आणि मला ना त्याने आताच गुच्छा मारलाय.
परत एकदा
साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो।
बघा, प्रूफ आहे आता, प्रूफ आहे.
चला चला.
मी बाबांना दाखवणार प्रूफ.
एवढं खाल्लं.
ए हे तुला चालत यायचं, आम्ही बाईक वरून चला, बाय जा ना.
घ्यायच्यात बोंबील
गाईज, आता आता आपला इथं सगळा बघून वगैरे झालाय आणि आता आपण चाललोय, कुठे चाललो आता? बीचला, घरी.
घरी.
आता चाललो घरी.
तुम्ही कुठे चाललात माहिती आहे? तर भवरून भवऱ्यात जाशील, भवऱ्यात जायचं तुम्हाला अजून मामाकडे, मोठा मामाकडे.
आ हो, अजून जायचंय मम्मीच्या मामाकडे आणि मग तिथून पनवेल.
चला वरती चहा वगैरे प्या.
गाईज, चला आता चाललो आम्ही. तर आता आपण चाललोय वरती. डुकर आलं घरी. जाम बोट डोंगरावरून चढावं लागतं का? आता आपण परत स्टंट करतो. ए कसा चढू मी? हात दे.
तर काही आता आपण चाललोय तिकडं.
ट्रॅकिंग
ए मामा, इथं की इथं
हे तुम्ही बांधले हे? अच्छा
नशीब बांधलंय. हेला तर जातच ना माणूस.
धरणा <laughs> चिव राहिली. ए
तू इथे ना एवढं टाकून एवढं.
जाऊन अजून वरती आहे मोठा डोंगर, मेन डोंगर
फोटो बिटो काढले आणि हे लोक अर्धे गेले पण खाली,
तो तिथे. त्याच्यानंतर इकडे नेव्हीचा एरिया.
एकदम वरती पण जातो.
देवीचा कुठे आहे?
ते घरी जायला आणि सगळे चालले.
हात करतात बाबा.
बाय.
Bye bye,
या घरी.
चला बाय बाय. आता आपण चाललोय
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
मामा मम्मीच्या मामाकडे. इथे बघा काय आहे.
शक्कर्स.
ओके,
शार्क नाही, शक्कर्स.
शक्कर तळा आहे, तळा.
ते काढायला साफ करते तो फिश टँक मध्ये.
तो बैल, बैल ना,
त्याच्यात आहे मोठा व्हाईट वाला शार्क.
ऑक्स.
क्वीन लगेच खपतात.
<laughs> थार, थार म्हणजे काय?
मग तो थारच आहे, मला बोलते मी थार आहे बोलतो.
मला वाटलं की एकदम खालची आहे एकदम.
मग एकदम खालीच आहे.
काय सिनेरी आहे, बघितली सिनेरी.
अरे ते नाही म्हणजे
आता आमचा ड्रायव्हर तापलेला असेल म्हणून आम्ही आलो. <laughs> ड्रायव्हर एकतर तापलेलो डोक्याचा आहे आमचा ड्रायव्हर, हा तापले डोक्याचा म्हणून आम्ही आलो पटापट बघून, माहितीये, नाही तर परत बोंबलला असता. हाताच्या पेक्षा मोठा पान. आपण पोचले मम्मीच्या मामाकडे जस्ट. सगळे उतरतायत, उतरा रे. आपण निघालो आता मामाच्या घरातून मम्मीच्या. आता डायरेक्ट वे टू पनवेल. पनवेलला नेईल डायरेक्ट, समजलंच काय?
ती ब्लॉक.
रस्ता हे झालेलो. आता बघा गुगल मॅपच्या भरोशावर चाललोय.
रस्ता हे झालेला नाही, रस्ता चुकलेलो.
मग तेच काय ते तर काय बोलशील, ड्रायव्हर आमचा जरा झालाय सरी बरी.
काय मोठी गाडी आली.
ड्रायव्हरची मेमरी लॉस झाली आहे अशी ड्रायव्हरची बायको बोलत आहे. आपण जस्ट इथे घरी पोचलोय.
बाय बाय, चल चल आपण घरी चल.
आता जाम दमलोय आपण सगळं. आपण खूप फिरलो जाम, म्हणजे सगळे आज आईचं माहेर बघून आलो. फक्त एक मावशी राहिली पण ती कामाला होती म्हणून त्यांच्या घरी नाही गेलो. आणि एक लास्ट नंबर आईचा भाऊ होता, त्याच्या पण घरी नाही गेलो. मामाच्या पोरीला जरा ताप आला म्हणून आता सगळेजण हॉस्पिटलला गेले, त्यामुळे ते कॅन्सल झाला आपला प्लॅन. आता ते सगळेजण गेलेत हॉस्पिटलला, आपण जाम दमलोय आणि आता फक्त जरा आराम करतो. होत आहे तू बारीक आहेस यावर.
भातीची मला भातीची माझा.
तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।